नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खरं तर बऱ्याच दिवसातून हा ब्लॉग येतोय, याचं कारण म्हणजे घरामध्ये पाहुणे आले होते, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही किंवा शूट करणं, एडिट करणं थोडंसं अवघड जात होतं, त्याच्यामुळे काही व्हिडिओ टाकलेच नाहीत. तर हा घरी देवभोपळा म्हणजे आमच्या इकडे देवभोपळा म्हटलं जातं, काशी भोपळा, आणि ज्या घारगे बनवतात ना त्याचा भोपळा आणलेला होता. तर तो आणून पण आता 5-6 दिवस झालेले होते आणि आज त्याचे फायनली घारगे बनवायचे ठरलेले होते. तर कोण कोण कुकरला लावून घारगे बनवतात, तसं मी बनवत नाही. ते कट करून घेते थोडेसे, म्हणजे छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेते आणि त्याचं खिसून घेते भोपळा आणि डायरेक्ट कढईमध्ये टाकून फक्त भोपळ्याचा खीस परतून घेते. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं ना, त्याच्यामुळे ना पाणी म्हणजे एक्स्ट्रा पाणी घालून शिजवायची गरजच पडत नाही, त्याचंच पाणी भरपूर होतं, तेच आटवायला लागतं. पण असं होतं की त्याच्यामध्ये जे आपण कुकरमध्ये लावल्यानंतर फक्त पिळून घेतला नंतर त्याच्यामधले सगळे जीवनसत्व पाण्यासोबत जातात, तसं याच्यामध्ये थोडेफार प्रमाणात आपल्याला मिळतात. तर चला आता मी हा भोपळा पूर्णपणे खिसून घेते. बराच टाईम लागला मला हा भोपळा खिसून घ्यायला. मोठा भोपळा होता, नाही म्हणलं तरी 10 किलोचा तरी असेल भोपळा. त्यातला अर्धा भोपळा करायला घेतला आणि घारगे छान लागतात, त्याच्यामुळे सगळेजण आवडीनं खातात. तर तो मी एक एक फोडी करून खिसून घेतला. रियांश आला होता माझ्या मदतीला, तो खिसायला मागत होता, पण खिसणीवरती बोट खिसण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे त्याला मी जवळच येऊन नाही दिलं. त्याला मी वेगळंच काम लावलं, म्हणलं तू वरून एक एक फोडी मला आणून दे, मी खाली बसून खिसते. तर त्याला पण ते आवडलं आणि जोपर्यंत मी भोपळा खिसत होते ना तोपर्यंत माझ्या शेजारीच येऊन बसला होता आणि एक एक फोडी मला प्रत्येक वेळेला देत होता. तर हे घारगे पुरीसारखे करतात, कुठे कुठे लाटून पण करतात, पण शक्यतो पुरीसारखे करतात आणि पुरीसारखे छान लागतात. जर आपल्याला जास्त तेलकट नाही खायचं तर सेम कणिक मळायची त्याची, आपण घारगे करतो तसंच करायचं आणि चपातीसारखं लाटून घ्यायचं आणि ते सुद्धा खायला छान लागतं दुधासोबत. पण तो सेकंड ऑप्शन असेल असं मला वाटतं, कारण पहिले तर घारगेच बनवले जातात पुरीसारखे आणि तेच मोस्ट ऑफ the सगळ्यांना आवडतात. आता इथे मला भोपळा खिसायला बराच वेळ लागला होता आणि तो शिजायला पण बराच वेळ लागला होता. तेवढा वेळ मला घारगे लाटायला आणि तळायला पण नाही लागला, पण इथे जास्त वेळ मला लागलेला होता. हा व्हिडिओ संध्याकाळचा आहे. संध्याकाळच्या टायमिंगला शक्यतो संध्याकाळच्या जेवणालाच घारगे बनवले जातात आमच्या घरी, कारण सगळेजण जेवायला एकत्र असतात आणि संध्याकाळी सगळे सोबत असल्यावर असं वेगळं काहीतरी खायला छान वाटतं म्हणून.
तर चला आता घारगे बनवून घेतले आणि त्याचा काही व्हिडिओ मला शूट नाही करता आला. आणि आता बघा मार्केटमध्ये ना वाटाणा, कोथिंबीर, मेथीची भाजी, तांदळीची भाजी भरपूर प्रमाणात येते, पावटा वगैरे सगळे. तर तेच आता सुकवून ठेवली आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जायचं होतं थोडंसं बाहेर, पाहुणे हे आलेले होते तर त्यांच्यासोबतच जायचं होतं, तर फिरायला जायचं होतं. दारावरती थंडी असून पण नारळ पाणी वाला येतोच आणि रेयांशचं काही मन राहतच नाही नारळ पाणी पिल्याशिवाय. तर त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी नारळ पाणी आणले होते आणि सकाळी सकाळी त्याचं सुरू झालं होतं. जेवणामध्ये म्हणलं दुपारच्या टायमिंगला थोडंसं वेगळं काहीतरी घेऊन जावं सोबत, कारण बाहेर फिरायला जातोय. तर वाटाण्याची भाजी, बेसनची पोळी, चिला म्हणतो ना आपण ते, तो चिला, मसाले भात असंच छोटं मोठं बनवून घेतलं आणि नाश्त्यासाठी पोहे बनवलं. बाहेर गेल्यानंतर मुलं सोबत असतील तर घरचं जेवण कधीही चांगलंच, म्हणून शक्यतो आम्ही बाहेर जाताना घरचं जेवण सोबत ठेवतोच. मग बाहेरचं काय थोडंफार तर खाणं होतंच, त्यात काय म्हणजे सुटका नसतेच त्याच्यापासून. लहान मुलं असल्यानंतर तरी त्यांच्या हट्टासाठी तरी खाल्लंच जातं, कितीही नाही म्हणलं तरी. तर चला आता पोहे बनवून तर झालेले आहेत आणि आता सगळ्यांना मी एक एक करून नाश्ता करून दिला आणि त्या आम्ही निघालो. सकाळी 10:30च्या आसपास आम्ही घरातून निघालो. रेयांची काही झोप पूर्ण झाली नव्हती, त्याच्यामुळे तो थोडासा थकला होता. आणि ह्या आहेत माझ्या भाची, त्यासुद्धा थोड्याशा झोप झाली नसल्यामुळं कंटाळले होते आणि असं पण त्यांना फोर व्हीलरचा प्रवास नकोच वाटतो. तर आम्ही जाणार होतो आज प्राणी संग्रहालय कात्रजला, तिथे प्राणी बघण्यासाठी. याच्या आधी आम्ही गेलो होतो, पण म्हणलं मुलांनी कधी बघितलं नाही, त्यांच्यासाठी जाऊया. तर तिथे त्यांना प्राणी बघितल्यानंतर म्हणजे कधी समोर बघितलेच नाही. रेयांशने तर साप काहीच बघितलं नाही, साप नाही, फक्त माकड बघितलं असेल, न बाकीचे कुठलेच प्राणी बघितले नाहीत. वाघ वगैरे तर सगळ्यांना बघायचंच होतं. आणि सापाचे खरं तर खूप प्रकार आहेत तिथे, ते बघण्यासाठी आम्ही तिथे गेलो. रविवारचा दिवस होता आणि इतकी फुल गर्दी होती ना तिथे, अक्षरशः तिकीट काढायला लाईनला, गेटमधून आत जाण्यासाठी लाईन लावायला लागली आणि एवढी गर्दी तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. एवढी गर्दी तर आम्ही पहिल्या ह्याच्या आधी आलो होतो तेव्हा कधीच नव्हती, तर ह्यावेळेस खूपच गर्दी होती. पण तिकीट काढायला काही जास्त वेळ लागला नाही आणि ते ऑनलाईन आणि कॅशने दोन्ही म्हणजे दोन ऑप्शन होते तिकीट काढण्यासाठी, पण ऑनलाईन निघाला नाही, त्याच्यामुळं ना लाईनलाच थांबून तिकीट काढून घेतले सगळ्यांचे आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो.
खरं तर आतमध्ये गेल्यानंतर प्राणी कमी आणि फिरणंच जास्त होतं, म्हणजे खूप अंतरावरती प्राणी होते. आणि खरं तर तिथं बघण्यासारखं म्हणजे सापाचे प्रकार आणि एक वाघ, एवढे दोनच प्रकार चांगले वाटले बघायला. बाकीचे तर आपण बघतोच. आणि एक अस्वल होतं, ते सुद्धा छान वाटलं. आता व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला साप दिसत असतील, खूप साप होते तिथे आणि त्यांना व्यवस्थित सुरक्षित ठेवलं होतं. ते बाहेर येऊ शकणार नाहीत अशीच सगळी व्यवस्था केलेली होती. बिबट्या होता, खास तर बिबट्याचं मी सांगते तुम्हाला, बिबट्या आता पुण्यामध्ये भरपूर आपल्याला दिसतात बाहेर फिरताना. आणि इथं प्राणी संग्रहालयामध्ये एकच बिबट्या होता, त्याचं काय तो समोर व्हिडिओ काढताना आलाच नाही, त्याच्यामुळे ते काढलंच नाही. तर त्याला एवढं बंदिस्त केलं होतं ना, तर तो बाहेर येऊ शकणार नाही असं. तर बघा, इथे सापाच्या सेक्शनमध्येच अजगर सगळ्यात मोठं होतं आणि अजून विषारी बिनविषारी बरेच साप होते. तर सगळ्यांचे काही व्हिडिओ घेतले नाही कारण भरपूर गर्दी होती. मगर होती, सगळे कासव होते, 2-3 प्रकारचे कासव होते. तर सगळ्यांचं शूट करणं म्हणजे पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळं मी केलं नाही. आणि आता हा बघा अस्वल, अस्वल 2 होते इथे आणि एक थोडासा जवळ आला होता आणि एक लांबच होता, तिकडे तिकडेच फिरत होता, त्याच्यामुळे तो काही व्हिडिओमध्ये दिसत नव्हता. आणि हा सुद्धा बराच लांब होता तरीसुद्धा थोडासा दिसतोय. आणि हरणाचे बरेच प्रकार होते तिथे, वेगवेगळे म्हणजे हरणासारखेच दिसणारे नावं पण होती तिथं, पण काय माझ्या आता लक्षात नाही, बरेच होते. आणि त्याच्यानंतर ना गार्डनमध्ये फिरून, सॉरी गार्डनमध्ये नाही, प्राणी संग्रहालयामध्ये फिरून सगळे चालून एवढे दमले होते ना, जिथे जागा दिसेल तिथे सगळे बसायचा प्रयत्न करायचे. पण रेयांचं होतं की त्याला बघायचेच होते प्राणी. इथे नीलगाय होती, नीलगाय एकच दोनच नीलगाय होत्या, त्यांची काही तब्येत बरोबर नव्हती, म्हणजे एकदम ते अशा लुकड्या सुकड्या झालेल्या होत्या, तर त्यासुद्धा बघितल्या. आणि आता आम्ही वाघ, जिथे वाघ आहे तिथे जाणार होतो. आणि हत्ती पण बघितले, हत्ती लांबून जात होते तर ते बघितले. आणि आता बघा हा वाघ समोरून बघताना अक्षरशः इतकं छान वाटत होतं, पण तो बंदिस्त होता त्याच्यामुळं काय नाही वाटलं. रिकाम्या जागेत असं दिसलं असतं तर माणसांची काय अवस्था झाली असती. तर चला, जेवण वगैरे आम्ही आतच केलं होतं. बाहेर जायचा टाईम झाला होता आणि जाता जाता थोडेसे काही ॲनिमल्स राहिले होते ते पाहून घेतले. जेवण हे आतमध्ये केल्यामुळे आणि बराच वेळ झाल्यामुळे आम्ही आता निघणार होतो बाहेर येण्यासाठी. आणि येता येताच काही प्राणी होते ते बघितले. खरं तर प्राणी कमी आणि चालणं जास्त होतं. तर इथे दोन नीलगाय होत्या, मोर होते आणि सायाळ होतं, तर ते तर नव्हतंच. आणि त्याच्यानंतर ना बरेच जण लहान मुलं होते ना सोबत, ते चालून खूप थकली होती. मम्मी पण थकल्या होत्या. आणि सगळ्यात जास्त बघण्यासारखा सीन म्हणजे हा टायगरचा. इथे भरपूर गर्दी होती, अक्षरशः गुहेतून जाऊन पलीकडे जायचं होतं. आणि तिथे बघा सगळ्यात जास्त वाघ बघण्यासाठी आलेच सॉफ्टी होती ती खाल्ली आणि अजून दुसरं काही खाऊन घरी दिवसभर चालल्यामुळे खूप थकलो होतो, त्याच्यामुळे येताना काही व्हिडिओ शूट केलाच नाही. तर चला भेटू नंतर, बाय.